सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आम्ही आलो होतो अक्कलकोटमध्ये. केवढी गर्दी आहे बघा. म्हटलं चला दाखवावं तुम्हाला व्हिडिओमध्ये. हे वटवृक्ष छान असं मस्तपैकी वाटत होतं. गर्दी खूप होती आणि दर्शन घेऊन बाहेर आलो. आत काही मोबाईल अलाउड नव्हता आणि खूप गर्दी असल्यामुळे काय हाराची पिशवी पण नीट घेऊन थांबता येत नव्हतं, तर मोबाईल काय. तर बाहेर आलो तर बघितले तर छानपैकी असं एका दादाने स्वामींची रांगोळी काढली होती. बघा, असं वाटतंय का नाही पेंट केला आहे, पण नाही, ही काढली ती छान अशी रांगोळी. मग मला खूप आवडली, म्हणून मी म्हटलं चला आता ह्याचा पण व्हिडिओ घ्यावा. तर छान अशी बघा किती छान रांगोळी आहे. तर रांगोळीचा व्हिडिओ घेतला. गर्दी बघा किती आहे. मी घेतला होता स्वामींचा आवडता बेसन लाडूचा प्रसाद आणि छान असं दर्शन घेतलं. थोडं वेळ बसलो बाहेर. आता म्हणलं चला निघावं आणि इकडे आलो आम्ही रांगे 2 तासाच्या रांगेनंतर आलो. रांगेत उभा राहून आलो इकडे अन्नछत्राकडे आणि हे करायला प्रसाद घ्यायला ताट वाटी ग्लास घेतलं. चला म्हणलं प्रसाद खाल्ल्याशिवाय जायचं नाही. मला खूप आवडतो स्वामींच्या इथला प्रसाद. तर आत्यांना म्हणलं चला. आत्या माझ्या पुढे होत्या. 2 लेडीजच्या पुढे आत्या गेल्या. थोडे आतमध्ये आल्यावर चुकामुक झाली. ते बघा आत्या आहेत पुढे. इकडे बघा भात असा छान करून ठेवला होता जाळीमध्ये. तर प्रसादासाठी काय काय मी तुम्हाला लवकरच दाखवणार आहे. तर किती छान वाटते बघा इकडचं आतमध्ये किती सुंदर असं वातावरण आहे. सगळेजण प्रसादाचा आनंद घेत आहेत. तर प्रसादासाठी काय काय चला तुम्हाला लवकरच दाखवते. मोबाईल शक्यतो घेऊन देत नाहीत वाटतं इकडे, पण चला नुसतं प्रसादाचा दाखवते आणि व्हिडिओ एंड करते. तर प्रसादामध्ये होता भात आणि पुढे सांबर असणार आहे दिसतंय आणि सुक्या भाजीमध्ये काय लवकरच बघूया. तर माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि असंच माझी खूप इच्छा आहे स्वामींनी मला सारखं सारखं बोलवून घ्यावं. तर बघा सांबर आहे आणि गोडमध्ये दिसतोय शिरा. तर कसा वाटला महाप्रसाद स्वामींच्या इथला लवकर मला सांगा कमेंटमध्ये. आणि व्हिडिओ पण कसा वाटला ते पण सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.